गेवराई विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार vijaysinh pandit आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण हाके सध्या प्रचंड टीका करतायत तुमच्यावर. तुम्ही मनोज जरांगेंना कुठेतरी पाठिंबा देताय, त्यांना सपोर्ट करताय आणि यामुळेच मनोज जरांगे ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांवर टीका करतायत याच्यामध्ये तुमचा हात आहे असं त्यांचं थेट म्हणणं आहे.
<laughs> मी एका विधानसभा मतदारसंघाचा एका भागाचा लोकप्रतिनिधी आहे. मी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं जे काही गरजवंत मराठा बांधवांसाठीचा न्याय हक्कासाठीचा जो लढा आहे त्या लढ्याला माझा पाठिंबा आहे आणि त्या लढ्याला मी पाठिंबा दिला म्हणून मनोजदादा जरांगे पाटील हे सन्माननीय राज्याच्या प्रमुखांवर, मुख्यमंत्र्यांवर टीका करतायत. हे बोलणं, हे जे कोण आहेत, हे हाके फाके कोण आहे, हे फारच हास्यास्पद आहे. हे गेल्या 3-4 दिवसापासून यांचं हे चालू आहे. मला माहीत नाही, ते मी असं कुठं ऐकलं की मी तिथं होर्डिंग लावलंय, माझ्या मतदारसंघामध्ये होर्डिंग मोठे मोठे लावलेत आणि त्याच्यामुळं जाती जातीमध्ये तेढ निर्माण होती असं काहीतरी ते बोलताय. तर मला समजत नाही होर्डिंग मी काय लावलंय हे काय त्यांना वाटतंय माहिती नाही, परंतु ते विनाकारण अदखलपात्र असं ह्यांना मी म्हणल की हे श्वान आहे, श्वान अदखलपात्र, याच्याकडे कुणी लक्ष देत नाही. दोन प्रकारचे श्वान असतात. एक श्वान हे जातीवंत श्वान असतं, जे तुमचं गार्डनिंग करतं, तुमचं रक्षण करतं, दुर्जनांपासून अपप्रवृत्तीपासून तुमचं रक्षण करण्याचं काम करतं. आणि दुसरं श्वान जे असतं ना ते मोकाट असतं, आमच्याकडे त्याला मोकाट म्हणतात. आपल्याकडं जे काय आहे थोडं चांगल्या भाषेमध्ये स्ट्रीट डॉग त्याला म्हणतात. आणि त्या स्ट्रीट डॉगवर, मोकाट कुत्र्यांवर त्यांना पायबंद घालण्याच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयापर्यंत विषय गेलाय. तशा पद्धतीचा हा स्ट्रीट डॉग आहे. आणि हा ह्याचा एकमेव हेतू, मी प्रतिक्रिया देण्याचं कारण ह्याच्यावर आहे, नाही तर मी 3 दिवसापासून चालू आहे, मी ह्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. आणि त्याच्या क्रियेवर, त्याच्या प्रतिक्रियेवर माझे जे लोक आहेत त्यांनी तीव्र त्यांच्या भावना आहेत, त्यांनाही आव्हान करण की ह्याला कुठेही थारा देण्याचं काम नाही. हा विनाकारण प्रकाश झोतात येण्याचं काम करतो आणि ह्याचा हेतू फार वाईट आहे. ह्याचा हेतू आहे या माध्यमातून जे गरजवंत मराठ्यांसाठी जे आंदोलन मोठं आता निर्णायक तो लढा निर्णायक टप्प्यावर आलेला आहे. येणाऱ्या 29 तारखेला जे काही आहे अखंड महाराष्ट्रातील जो आमचा सकळ मराठा समाज बांधव आहे, गरजवंत मराठांचा लढ्या त्या ठिकाणी अंतिम टप्प्यावर आलेला असताना इथं आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वात हा समाज बांधव लाखोंच्या संख्येने इथं आता शांतपणे निघालेला असताना याच्यामध्ये कुठंतरी खोडा घालायचा, याला काहीतरी गालबोट लावण्याचं षडयंत्र या हा असणारे हे प्रीपेड श्वान आहे, प्रीपेड आहे, ह्याला चार्ज केलं की हे पळायला लागतं. ह्याचा हे जे काही षडयंत्र आहे हे ह्याला कुठेही थारा न देता आपण हे ओळखलं पाहिजे. कारण माझ्या भागातील लोकांनी ह्याला ओळखलेलं आहे, चांगलं ओळखलेलं आहे. कारण याच्यापूर्वी ह्यांनी अशाच पद्धतीने ओबीसी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो अयशस्वी राहिलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीला हा गल्लीबोळात फिरलाय, माझ्या गेवराई मतदारसंघामध्ये हा गल्लीबोळामध्ये फिरला, यांनी वंचितचा उमेदवार पैसे घेऊन त्याच्याकडनं त्याचा प्रचार केला. त्याची अवस्था काय झाली आहे ते निकालातून कळायला आले. त्याची अनामत रक्कम जप्त झाली, त्याचं डिपॉझिट जप्त झालं त्या उमेदवाराचं. त्याला कुठेही लोकांनी याच्या षडयंत्राला थारा दिला नाही. कळून चुकलेले लोक आहेत. मी आपल्या माध्यमातून माझ्या मराठा समाज बांधवांना, ओबीसी समाज बांधवांना, कारण हा म्हणजे काय ओबीसीचा मसिहा नाही, हा म्हणजे ओबीसीचा मसिहा आहे. ह्यांनी काय त्याचं हे घेतलंय का, गुत्त घेतलंय का?
त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचा राग आम्हाला दिसतोय, 3 दिवसापासून तुम्ही काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये, मग तुम्ही त्यांचे पुतळे कशाला जाळले?
ओबीसी
त्यांचं असं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक एक विधानसभा मतदारसंघाचा आमदार एका विशिष्ट समाजाची बाजू घेतो आणि तो पुतळे जाळतो, याला कारण काय होतं?
हे बघा, गेल्या 3-4 दिवसापासून त्यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर मी म्हणलं आपल्याला की माझ्या भागातील बीड जिल्ह्यातील समाज बांधवांच्या, नुसता मराठा समाजाच्याच नाही तर आमच्या ओबीसी समाज बांधवांची सुद्धा प्रतिक्रिया तीव्र आहे. तुम्ही माहिती घ्या, ओबीसी समाज, मी म्हणलं त्याच्यामुळं म्हणलं की हा ओबीसी बांधवांचा मसिहा नाही हा. ह्याचं जे आहे निवडणुकीत ह्यांनी खूप फूट पाडण्याचा प्रयत्न केला, पण माझा ओबीसी बांधव माझ्याबरोबर राहिलाय निवडणुकीत. आणि आत्ताही तो म्हणतोय की मी पुतळे जाळले. अहो, मी काल सकाळी जे काही आहे शिर्डीला माझा एक कौटुंबिक कार्यक्रम होता, मी काल सकाळी तिकडे आलोय शिर्डीला, आणि शिर्डीहून संध्याकाळी मी मुंबईला इकडे आलोय. मला जेवढे फोन आले काल दुपारी तर मी फोन बंद करून टाकला. लोक मला फोन करून इतक्या तीव्रपणे हे होत होते, आपण काहीतरी केलं पाहिजे. मी म्हणलं काही करू नका, तुम्ही शांततेत राहा. हे मी आव्हान लोकांना करतोय, माझ्या सहकाऱ्यांना करतोय. पण त्या तीव्र भावना आहेत, मी आपल्या माध्यमातून विनंती कराल हे काम माझं नाहीये आणि गरज नाही त्याला तसं हे करण्याची. काही तो म्हणतो मी तिकडे येणार, आज येणार, तू ये, तुला काय तिकडं फिरायचं तिथं येऊन राहा तू. मी माझ्या समाज बांधवांना सगळ्यांना विनंती, आव्हान आपल्या माध्यमातून करल की अशा पद्धतीच्या या श्वानाला, या दलालाला कुठेही थारा देऊ नका. हा शांतता भंग करण्याचं काम करतोय, बुद्धिभेद करण्याचं काम करतोय आणि याला मी कुठेही समर्थन ह्याचं करतच नाही. ह्या तीव्र भावना आहेत.
परंतु राष्ट्रवादीच्या आमदारांवर का टीका होते? तुम्ही परत शेजारचे तुमचे माजलगावचे आमदार, तुम्ही दोघं जण भडकवण्याचं काम करताय. तुम्ही दोघं जण 100 बाय 200 असं काहीतरी ते म्हणणं होतं त्यांचं, की फ्लेक्स लावताय आणि सामाजिक तिथलं जे वातावरण आहे ते बिघडवण्याचं काम करतायत आणि याला सर्वस्वी जबाबदार अजित पवार आहेत. अजित पवारांचे हे दोन आमदार हे सर्व एकत्रित मिळून अशा पद्धतीचं कट रचतायत.
अजितदादांनी सांगितलं का मला की तुम्ही ते फ्लेक्स लावा आणि होर्डिंग लावलंय ते जरा आपण थोडंसं ते समाज माध्यमावर त्या ठिकाणी ते होर्डिंग फिरतंय, ते जे मी मोठं होर्डिंग लावलंय, मी होर्डिंग ते लावलेलं आहे, काय त्याच्यामध्ये समाज भावना दुखवतील, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा काही त्याच्यावरचा मजकूर आहे का ते पहा, तुम्ही शानिशा करा.
असं त्यांचं म्हणणं आहे.
हा काही बेताल अशा पद्धतीनं वक्तव्य हा जो काही आहे, जो कोणी आहे हा करतोय, हे एकदम चुकीचं आहे. हे काय अजितदादांनी सांगितलं की तुम्ही होर्डिंग लावा? हे बघा, राजकारण जे काय आहे राजकारणाच्या जागेवर आणि समाज बांधवांचा जो विषय आहे त्यांच्या मागण्यासाठी उभारलेला हा लढा, एक समाजातील लोकप्रतिनिधी म्हणून मी आमदार म्हणून त्या लढ्यामध्ये नाही, मी एक समाजातील एक लोकप्रतिनिधी म्हणून त्या लढ्यात आहे. मी आमदार म्हणून किंवा राष्ट्रवादी पक्षाचा आमदार म्हणून किंवा त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या ह्याच्यावरून मी त्याच्यात असं नाही. आणि शिवाजीराव पंडित कुटुंबीय जे काही आहे मराठा समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी आत्तापासून नाही, गेल्या 40-50 वर्षापासून आम्ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. मराठा महासंघापासून जे काही आहे, अण्णासाहेब पाटलांचं जे मराठा, कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचं मराठा महासंघ होतं, त्याच्यानंतर कैलासवासी विनायकराव मेटे साहेबांचं मराठा समाजासाठीचा उभा केलेला लढा असेल, त्याला सातत्यानं जे काही आहे आमच्या शिवछत्र परिवारानं शिवाजीराव पंडित कुटुंबियांना त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सहभागी झालेत आणि ते मागून नाही, पडद्या मागून नाही, समोर येऊन ते सहभागी झालेले आहेत. आमचं म्हणणं आहे की दुसरे जे काही आमचे समाज बांधव आहेत त्यांच्या कुठल्याही त्यांच्या अधिकाराला बाधा न पोचता आपल्या मराठा समाजाच्या ज्या काही अडचणी, ती जबाबदारी आमची आहे, त्यांच्यातला लोकप्रतिनिधी आहे आम्ही, तर ती जबाबदारी आमची. ते आंदोलन काय राजकीय ह्यांनी थोडीच पाठिंबा दिलाय, मी एक समाज बांधव म्हणून माझी जबाबदारी आहे म्हणून पाठिंबा दिलेला आहे.
शेवटचे दोन प्रश्न. तुम्ही ते प्रिपेडवर चालणारे म्हणताय, पण प्रिपेडवर चालणारे म्हणताना तुमच्या जिल्ह्याचे जे माजी मंत्री आहेत त्यांच्याकडे तुम्ही का पाहत नाही? कारण त्यांच्या सभांमध्ये, त्यांच्या घरी, त्यांच्या जवळच्या लोकांबरोबर लक्ष्मण हाके जेवताना असतील किंवा प्रचार सभांमध्ये सहभागी होताना असेल, सरळ सरळ ते त्या लोकसभा असेल किंवा विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळत होते. तुमच्याकडे देखील त्याची माहिती असेल, फोटो असेल?
नाही नाही नाही, मला ही माहिती नाही. मी सांगितलं तो प्रीपेडवर चालतो, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. त्याला चार्ज केलं की तो पळतो, भुंकतो. परंतु तुम्ही जे म्हणताय की त्यांच्या सभांमध्ये असतील, मी आता जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यक्रम होतात, जे काही कार्यक्रम घेतले जातात जिल्ह्यात, तिथं तर मी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तिथं उपस्थित असतो. मला कुठल्या अशा कार्यक्रमामध्ये त्यांच्याबरोबर ते मी पाहिलेलं नाही. बाकी काय असेल ते मला नाही सांगता येणार. परंतु तो जो काही आहे दलाली करणारा आहे आणि दलाली करून जे कोणी त्याला चार्ज करतं त्याच्यावर तो चालतो आणि ते कोण करतं तेही मला माहिती आहे. ते वेळ प्रसंगी समोर मी आणणार.
शेवटचा प्रश्न, जरांगे 2 दिवसांमध्ये सरकारला अल्टिमेटम दिलाय, सरकारनं निर्णय घेतला नाही तर संपूर्ण जे महाराष्ट्रातील लोक जे आहेत मराठा समाजाची ते मुंबईत धडकतील आणि मुंबई जाम करतील, अशा पद्धतीचं नुकतंच मनोज जरांगे यांना पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हटलं.
हो, त्यांनी मुंबई जाम करतील म्हणजे त्यांनी हे सांगितलेलं आहे. मी पत्रकार परिषद संघर्ष योद्धा मनोज दादांची पाहिली आहे, जरांगे पाटलांची. त्यांनी सांगितलं आपल्या न्याय मागण्यासाठी आपल्याला मुंबईला आझाद मैदानावर जायचंय. सध्या म्हणजे आता गणपती बसणार आहेत, गणपतीचे दिवस आहेत, सण हा मराठी बांधवांचा हा मोठा उत्सव आहे. याच्यामुळे आपल्याला शांततेत तिथं जायचंय आणि शांततेत आपल्याला हा लढा आपल्या न्याय मागण्या सरकारकडं मान्य करून घ्यायच्या आहेत. त्यांनी आवाहन केले की शांततेत जायचं आणि येणार लाखो मराठा बांधव येणार आणि समाज म्हणून माझाही त्यांना पाठिंबा असणार आहे. त्यांनी जे आवाहन केलं ते आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना माझ्या भागातील बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघातील बांधवांना, मराठा समाज बांधवांना विनंती करेल. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जवळपास 350 375 किलोमीटर आपल्याला इथं प्रवास करून यायचंय. तर आपण कुठलाही त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं गालबोट न लागता शांतपणे संयमाने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आपल्याला मुंबईला यायचं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. मनोज जरांगे 2 दिवसामध्ये जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर मुंबईला येणार आहेत आणि जर तुम्ही मुंबईला येणार असाल, आंदोलन जर झालं तर शांततेत आणि व्यवस्थितरित्या मुंबईत पोहोचा असं देखील आवाहन या निमित्तानं आमदार vijaysinh pandit यांना केल्याचं पाहायला मिळालं. कॅमेरामन दीपेश महाजनसह निलेश बुदावले, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.